नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट मालिका आठ दिवसात प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेत tejashree Pradhan हिने मुख्य भूमिका साकारली होती. प्रेमाची गोष्ट मालिकेत सावनी हे खलनायिकेचे पात्र अपूर्वा नेमळेकर साकारत होती. यावेळी अपूर्वाने मालिका संपताना शूटिंगच्या आठवणी, सेटवरचे फोटो शेअर केलेत. यावेळी ती म्हणाली, दोन वर्षांचा प्रवास खूप सुंदर होता. अनेक अडचणी आल्या, अनेक जण मालिका सोडून गेले, परंतु तीच आमची खरी परीक्षा होती. आम्ही खचून न जाता पुढे काम करत राहिलो. अनेक जणांनी मालिका मध्येच सोडली, असं तिने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेत तेजश्रीने महत्त्वाची भूमिका साकारली होती. त्यामुळे तिने मालिका सोडल्यानंतर या मालिकेचा टी आर पी देखील कमी झाला आणि शेवटी आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. अपूर्वाने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं होतं की बऱ्याच कलाकारांनी मध्येच मालिका सोडली, त्यामुळे तिने तेजश्रीचा देखील उल्लेख केलेला आहे, असं तिच्या पोस्टमध्ये कळून येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही प्रेमाची गोष्ट या मालिकेला मिस कराल का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.